हे बघा नतूचा डोल ओढतोय आणि सर्व मावरा आहे ना तो पण खालती खालती. हे बघ कालीटे बघा, निवटे. हे बघा मित्रांनो, निवटे पण आहे मध्ये याच्यामध्ये. बऱ्याच दिवसांनी निवटे बघायला भेटतात आहेत आपल्याला. वरती कालिटे, कोलंबी, भिलिंज अशी मावरा दिसला असा. ए बघा आला मावरा. त्या होडीला बघूया काय मावरा भेटला इथे. हे बघा ह्या टोपलीमध्ये ओतून घेतो आपण पहिले. हे बघा ह्याच्यामध्ये आपल्याला कालीट वगैरे बघायला भेटत आहेत, बिलिंज पण बघायला भेटतंय. हे बघा मावरा बघा. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आपण पुन्हा एकदा जातोय ते पण बाणकोट खाडीमध्ये. बाणकोट खाडीमध्ये ना आज डोल मासेमारी करायसाठी चाललो आहे. तर तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो डोल मासेमारी. आपण पहिले गेलेली ना ती आपण उन्हाळा होता, तर आता ना पावसाळ्यामधील डोल मासेमारी कशी करतात तर तुम्हाला प्रत्यक्षात नेऊन दाखवतो मी. तर चला जाऊन आपण बघूयात आणि आपल्याला काय काय मावरा भेटतो ते पण बघू आपण. चला तर डोल मासेमारी कशी करतात एकदा पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. चला तर. तर हे बघा मित्रांनो, आपण ना आता बंदरावरती आलो आहेत आणि हे बघा इकडे राजन दादा आहे, इथे नतू दादा आहे, तिकडे अमर काका आहे. तर आपण ह्या होडीतून ना आपण नतू दादासोबत जाणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो डोल मासेमारी पुन्हा एकदा कशी करतात ती बाणकोट खाडीतील. आपण या छोट्या होडीतून ना आपली तिकडे होडी आहे, त्या होडीमध्ये आपण जाणार आहोत. पावसाळा आहे ना म्हणून तिथं कागद टाकलेला होडीवरती, पाणी नको साचायला म्हणून. आणि त्या साईडला दिसतोय ना तो बागमांडला गाव. आणि इकडे बघा सुंदर असा जेटी पण दिसते आपल्याला. आणि आपल्या वाल्मिकीनगर गावामधला पावसाळ्यामधला व्ह्यू बघा किती सुंदर दिसतो असा. तर आपण ना ह्या छोटी होडी आहे ना त्या होडीमध्ये बसून जाणार आहोत. बघा होडीजवळ आलो आहे आणि आपण ना आता होडीचा कागद असतो ना तो सोडून घेतोय. आणि आता स्टार्ट मारून ना आपल्याला जो बाणकोटचा ब्रिज आहे ना तिथपर्यंत जायचं आहे. तिथे आपल्या डोली लावलेल्या आहेत. तर बघा आता ना आपण बोटीला स्टार्ट मारतोय. हे बघा आपली बोट स्टार्ट झाली आहे. तर चला पुन्हा एकदा बाणकोट खाडीमध्ये जाऊया आपण डोल मासेमारी करायसाठी. आणि सुंदर असा आपला वाल्मिकीनगर गाव.
तर आता ना आपण आपले दुमणे आहेत ना, म्हणजे डोल, ते त्या साईडला लावलेले आहे तिकडे. आणि हा आपला दिसतोय ना तो बाणकोट ब्रिज, या पुलाचं काम अपुरं राहिलेलं आहे, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलं. आणि या साईडला दिसतोय ना तो बाणकोट मोहल्ला. आणि आपल्या आता थोड्याच अंतरावर आपल्याला डोल लावलेले आहे, त्याला आपल्या इकडे सस मासेमारी देखील म्हणतात. तर हे बघा आपण ना जिथे डोल लावलेले आहे ना, ही बघा तिथे आलेलो आहोत. ही आपली डोल आहे, हे बघा नतो आता ओढतोय डोल. ही बघा फायनली आपण पोचलोय डोल ओढायला. ही बघा डोल. तर आता डोल ओढायला घे घेणार आहोत आपण. तर बघूया डोलीला काय काय मावरं भेटतात. आणि बघा बाणकोट ब्रिज ब्रिज आहे ना, तुम्हाला माशी म्हटलं, त्याच्या समोरच आपली इथे डोल आहे लावलेली. तर चला आता डोल ओढायला घेऊया आणि बघूया काय मावरा भेटतंय. तर तर बघा आता ना डोल ओढायला घेतली आपण आहे. आता समजेल पूर्ण डोल आल्यावरती. पहिले हा ड्रम ओढून घ्यायचा, इकडचा सोडून झाला ना की तिकडे परत तो ड्रम असतो ना तो डोल ओढ ओढून घ्यायचा ड्रम. डोल पूर्ण अव्वल व्हायला पाहिजे. आता थोड्या वेळाने बघा तुम्हाला दिसेल डोल अव्वल झालेली. इकडे पाठीमागे दिसते डोल उठली ते आता. आणि हे बोया आहेत ना ते पापलेट वगैरे असतं ना, म्हणजे तरती मच्छी असते ना, त्यासाठी लावले जाते. बोया लावले ना की पापलेट वगैरे भेटतात. तर बघूया आपल्याला आज पापलेट भेटतोय काय. तिकडे बघा सर्व जे आपल्या गावातल्या होड्या आहेत ना छोट्या छोट्या, ते पण दिसतात आपल्याला. भरपूर होड्या आहेत तरी पण. आणि तुम्ही बघू शकता लाटा आहेत ना ते मोठमोठ्या येतात. लांबाड असते ना, लांबाड म्हणतात आमच्या इकडे लाटांना. आणि पावसाचे दिवस आहे ते, त्यामुळे मोठमोठ्या लाटा असतातच. बघा आपल्या ड्रमाची साईड आहे ना ते उचलून झाली आहे. आता जी खालची साईड असते ना ती पण आता वरती आली बघा, दिसेल तुम्हाला. आपली जी घट्ट्याची साईड असते साईड असते ना ते आता उठेल. हे बघा आता उचलेल बघा ना तू आता. हे बघा खालची साईड पण आता उचलून घेतली. बघा तर दोन साईड आहेत ना ते उचलून घेतल्यात आहेत. आणि त्या साईडला दोन साईड असते, वरची साईड आणि खालची साईड. हे बघा आता बहुतेक डोल आहे ना उठलेली दिसेल. आणि ती दोरी आहे ना हातामध्ये, त्याला दार म्हणतात.
हे बघा, आता दोन साईड आहेत ना ते ओढून झाले, तर तिसरी साईड आहे ना ती तिकडचे त्या साईडची खालची ती ओढायला घेतो आपण. हे बघा डोल कुठे मासे लागलेत काय दिसते ना आपल्याला डोल ओढल्यावर. हे बघा पूर्ण डोल आहे ना ती जवळ आली आहे. हा बघा, हा पण ड्रम जवळ आला आहे. म्हणजे डोल असते ना ती आपल्या आवळ झाली आता. हे बघा, आता ह्या साईडचे दोन साईड उचलले ना की डोल ओढायला सुरुवात करू आपण. सर्व डोल पूर्ण आवल करायची, नंतर पाठीमागून आहे ना हे सर्व डोल ओढून घ्यायचे आपल्याला. बघा बहुतेक डोल आहे ना उठली आहे ती. बघा तिथपर्यंत दिसतो आपल्याला मावऱ्याचा वजा असतो ना तो दिसतोय तिकडे ती बघा. तर बघा आपल्या सर्व साईड आहेत ना, ह्या साईडचे दोन आणि त्या साईडचे दोन, असे चारही हे असतात ना ते उचलून झालेत आहेत. हे डोल डोल असते ना ते बांधतात आहेत. ही अशी आहे ना डोल बांधून घ्यायची, म्हणजे आपल्याला परत डोल लावायची असले ना की व्यव व्यवस्थितरित्या लागते. आता नतुदा डोल ओढायला सुरुवात करतोय. हे बघा आत्ता खरी मजा येणार आहे, कारण आत्ता आपल्याला समजणार आहे मावरं काय काय लागतंय. तर हे बघा, डोल जवळजवळ येत चालली आहे पूर्ण. आणि इकडे आपल्याला वरती पण आपल्याला मावरं बघायला भेटेल. बघा वरती पण मावरा असतो कधी कधी. तो बघा तिकडं आहे ना, तिकडे आपल्याला डोलीचा मुंडा दिसतोय. हे बघा अर्धी डोल आहे ना ओढून झाली आपली आता. आता आपल्याला ओढल्यावर समजेल पूर्ण डोल आल्यावर आतमध्ये काय काय मावरा येतो. आणि बघ वरती पण मावरा लागत चाललाय बघा. चवना वगैरे म्हणतात ना, चवना पण आहे, भिलिंस पण आहे. हे बघा, ही बघ कोलंबी पण आहे. हे बघा जशी जशी डोल जवळ येते ना तसे तसे आपल्याला मावरा दिसतंय या डोलीमध्ये. हा बघा मावरा. हे बघा कोलंबी बघा मोठ्या साईजची.
हे बघा न तुझा डोल ओढतोय आणि सर्व मावरा आहे ना तो पण खालती खालती. हे बघ कालीटे बघा, निवटे. हे बघा मित्रांनो, निवटे पण आहे मध्ये याच्यामध्ये. बऱ्याच दिवसांनी निवटे बघायला भेटतात आहेत. हे कालीटे बघा, कालीटे. हे बघा इकडे पण कालीटे आहेत, कोलंबी आहे. आणि हे बघा मावऱ्याचा वजा आलाय आपला. ही बघ वाकटी पण आहे. हे बघा मावऱ्याचा वजा बघा. आता आतमध्ये घेतल्यावर समजेल आपल्याला काय काय मावरा आहे तो. हे बघा आता तुम्हाला दिसेल मावरा काय आहे तो. आता खरी मजा आहे मावरा बघायला. आपल्याला वरती कालिटे, कोलंबी, भिलिंज अशी मावरा दिसला असा. ए बघा आला मावरा. तर मावरा आपला वरती आलाय. आता बघूया आपला मावरा काय काय येतो. तो ओतल्यावर आपल्याला दिसेलच. पण हे बघा ह्याच्यामध्ये ना बऱ्यापैकी आपल्याला मावरा दिसतोय. हे बघा कालिटे वगैरे दिसतात आहेत. कालिटे आहे, डोमा आहे. तर आता पहिले आपण डोल सोडून घेऊया. डोल सोडून झाले ना, हे बघा इकडे वरती पण कालिटे आहेत. डोल सोडून झाल्याच्या नंतर आपण मावरं ओतून घेऊ. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आता ना आपली डोल आहे ना ती ओढून झाली. तुम्हाला मी दाखवली परत एकदा डोल मासेमारी कशी करतात. आणि डोलीला बऱ्यापैकी आपल्याला मावरा भेटला आहे बघा इकडे. तर बऱ्यापैकी आपल्याला मावरा भेटला डोलीला. तर आता हा सर्व मावरा घेऊन ना आपण बंदरावरती जाणार आहोत. तिकडे बंदरावरती ना आपल्या सर्व घरातली माणसं असतात ना ते येतातच. आणि मावरा बघण्यासाठी जी गावातली माणसं असतात ना ती भरपूर असतात, कारण हे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना आपल्याला मावरं कुठेच बघायला भेटत नाही, हे खाडीच्या मुखातच बघायला भेटतात. आपल्या बाणकोट खाडीतील मासेमारी तुम्हाला मी दाखवली. तर आता आपण ना हे मावरं घेऊन आपल्या बंदरावरती जाऊया. आता आपण बोटीला स्टार्ट मारणार आहोत आणि बंदरावरती जाणार आहोत. तर बंदरावरती समजेल आपल्याला काय काय मावरा आला आहे त्या डोलीमध्ये. तुम्ही दाखवलं मी तुम्हाला वरती आपल्याला कालिटे, कोलिम कोलंबी, अजून चवणा, अजून भिलीन असे प्रकारचे मासे आपल्याला बघायला भेटले. तर प्रत्यक्षात आपल्याला पोचल्यावरती समजेल की अजून काय काय मासले आहे ती. तर चला जाऊन आपण बोटीला स्टार्ट मारू आणि आता जाऊ बंदरामध्ये. चला हे बघा बोटीला स्टार्ट झाली आपली. बघा तिकडे नतू दादा बोट चालवतोय आणि आपण आपला मावऱ्याचा वजा बघा. तर चला आता आपण जाऊ बंदरामध्ये. आणि आपण तर मावरा घेतलाय आतमध्ये होडीमध्ये. सर्व बाकीच्या होड्या बघा इकडे दिसतात आपल्याला डोली ओढताना. भरपूर होड्या आहेत अजून खाडीमध्ये. चला आता बंदरामध्ये जातो आपण. तर बघा आता ना आपण आलोय आपल्या बंदरामध्ये. हे बघा आता बंदरामध्ये आलोय आणि सर्व होड्या बघा कशा लागल्या आहेत. पावसाळा आहे ना, त्यासाठी कागद वगैरे टाकलेले आहेत. आणि आपल्याला मासले आहे ना, ते देऊळ दिसतंय ना, त्याचा जो पटांगण आहे ना तिथे आपल्याला मासले उतरायचे. तिकडे बघा मला वाटतं आज पहिल्या एक दोन होड्या आलेल्या आहेत, त्यांना मा मावरा घेऊन आलेले आहेत. त्या मावऱ्या बघूया त्यांना काय काय तर, आणि आपल्याला पण समजेल काय काय मावरा आहे ते. ते बघा सर्व दिसतात तुम्हाला, गावकरी असतात ना असे बघण्यासाठी येतात मावरा. तर बघा होडी आपली इथं बंदरात आली आहे आणि पहिला आपल्याला हे मावरा आहे ना ओतून द्यायचा धक्क्यावरती. हे बघा आपण आलो आता बंदरावरती. या धक्क्याला लावूया होडी आणि बघूया काय काय मावरा आहे तर. हे बघा आता होडी आहे ना आपली बंदरावरती आली आहे. आणि इकडे बघा मला वाटतं गण्याकाची मासली पण आहे बघा. गण्याकाने पण डोल लावलेली. ही गण्याकाचे बघा कालीट बघा. आणि हे बघा कोलंबी वगैरे. आणि इथे शिंगाले बघा शिंगाले. विजयाकाच्या बोटीला पण रावशे बिशे होते. हे बघा कालीट आहे. आणि हे बघा नतवाद आहे ना आता मावरं ओतून घेतोय. आपल्या आपण ज्या होडीमध्ये गेलो ना त्या होडीला बघूया काय मावरा भेटला इथे. हे बघा ह्या टोपलीमध्ये ओतून घेतो आपण पहिले. हे बघा ह्याच्यामध्ये मग आपल्याला कालीट वगैरे बघायला भेटत आहेत, बिलिन्स पण बघायला भेटत आहे. हे बघा मावरा बघा,
पण जवळ बसले ते जातील.
बघा लेप, हे बघा मुर्दुली, हे कालीट कालीट आहे. हा बघा वडा बघा वडा बाण.
बघा मोठे मोठे निवटे आहेत. इकडे डोमा पण आहे इकडे.
प्रगतीला पण दाखव.
हा बघा जेली फिश, बघा जेली फिश. पहिले तुम्हाला जेली फिश दाखवतो.
जेलीफिश दाखव आणि अंगाला लावून पण दाखव.
हा बघा जेली फिश आहे ना, अंगाला लागला ना तर भरपूर खाज सुटते. हे सर्व तुम्हाला बघितलं, तुम्हाला म्हण मगाशीच म्हटलं मी, बहुतेक गावकरी असतात ना आपला मावरा बघण्यासाठी येतात, कारण ती मावरा बघायची मजाच वेगळी असते जरा. तर बघा मावरा बघा.
चावना निंगे
आणि हे तुम्हाला दिसते ना, हे हे चवना आहे.
जारा जेवणा ना. काय करू कारू
हे बघा आमच्याकडे याला चवना म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते याला सांगा. आमच्याकडे याला कालीट आहेत ना त्याला निवटे म्हणतात.
चलशील.
तर बघा सर्व मंडळी आली आहे मावरा बघण्यासाठी आणि तुम्हाला मी दाखवलं मावरा काय काय ते बघा.
कापट काप कापट कापट काप.
माझ्या जाम जेवण आहे. असं निवटं पाहिजे एक एक.
हा बघा कापटा बघा, मला दाखवली बघा मस्त बऱ्यापैकी मावरा भेटला आपल्या डोलीला. एकच डोल लावलेली आपण. तर मित्रांनो तुम्ही बघितलं, तुम्हाला मी दाखवलं आपल्याला डोल मासेमारीला काय काय मावरा भेटलाय. तर हे बघा इकडे मावरा आहे ना, सर्व निवडतात आहेत, सर्व मावरं निवडून वेगवेगळं काढायला लागतं आणि नंतर मग ते विकण्यासाठी नेलं जातं. याच्यामध्ये खूप कष्ट आहे, खूप मेहनत आहे. तर तुम्हाला तुम्हाला दाखवली मी पावसाळी मासेमारी कशी केली जाते, डोल मासेमारी. तर तुम्ही व्हिडिओ बघितला, ती ही व्हिडिओ आवडली का मित्रांनो तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.